नमस्कार, आज आपण आहोत जगन्नाथ पुदाले साहेबांच्या पलूसमधल्या प्लॉटमध्ये. द्राक्ष शेतीचं ट्रेनिंग घेतलं आहे. आज प्लॉटचा 13वा दिवस आहे. 13 दिवसाच्या मानानं गडांची साईज आणि त्यांचं ट्रेनिंगविषयी आणि एकूणच द्राक्ष शेतीविषयीचं ते मत आपल्याला सांगतील. सर बोला.
नमस्कार, मी जगन्नाथ पुदाले, पलूस. ट्रेनिंग घेण्याच्या पाठीमागचा उद्देश माझा असा होता की सहज सरांचा एक व्हिडिओ मी अगोदर बघितला होता आणि त्याच्यात सरांनी सांगितलं होतं की हायब्रिड ज्वारीच्या खर्चात द्राक्षबाग पिकली पाहिजे. आता हा कन्सेप्ट ऐकतानाच अगदी गमतीशीर वाटला की हे कसं शक्य आहे का, तर आता ह्या फुटीची साईज, आता हा 13वा दिवस आहे, ह्या फुटीची साईज तर ह्या पोझिशनला कमीत कमी आंतरप्रवाही औषधं माझी आत्तापर्यंत मी कमीत कमी 4 तर मारले असते, पण ह्याला फक्त एकच स्प्रे झाला, ते पण आजच झाला ॲक्रोबॅटचा. तर इतकं चांगला रिझल्ट, घराची साईज, वाय पॉवरचा परवा दिवशी याला स्प्रे झाला आणि आज ॲक्रोबॅट बरोबर ह्याला CPPचा झाला. तर एवढ्या ही इतकं चांगलं दिसतं या. आणि औषधं म्हणशीला तर फक्त मॅजिक स्प्रेवरच चाललंय सगळं. कमीत कमी 4 ते 5 स्प्रे आत्तापर्यंत झाले आणि सुडोचा फक्त रात्रीचा एक स्प्रे दिला परवाच्या पावसात. तरी आत्ता म्हणजे अशी ताकद वाढल्या, माझीच ताकद वाढल्या की 100% आपली बाग कमीत कमी खर्चात पिकत्या, इतका विश्वास वाढला आहे. आणि आता हे कंटिन्यू आहे असं शेड्यूल माझं सरांच्याबद्दल, सरांनी जे सांगितले त्याच पद्धतीनं आता चालू आहे. अजून वांज काढलेलं नाही, 2 दिवसात वांज पण काढून घेणार आहे.
धन्यवाद. फार बोलकी प्रतिक्रिया आहे. मागील 5 वर्षापासून काम करत असताना फार बोलके अनुभव येतात, पण माणसं विश्वास ठेवताना डेमो लागतो. तर डेमोचा काहीसा हा प्रकार. खूप सुंदर प्लॉटही आहे आणि सकारात्मकता आणि मित्रांची आणि विचारांची सकारात्मक सांगड याचं हे अतिशय उत्तम असं उदाहरण. धन्यवाद.